मराठी लोगो की औकात क्या, तुम मराठी लोक भंगार हो. नाशिकमध्ये परप्रांतीयांची मुजोरी, मनसैनिकाकडून चोप. नाशिकच्या जय भवानी रोड परिसरात परप्रांतीय आणि मराठी यांच्यात वाद झाल्याची घटना उघडकीस आली आहे. गाडी शिकणाऱ्या परप्रांतीय व्यक्तीने जय भवानी रोड परिसरातील एका गाडीला धडक दिली. यानंतर या परप्रांतीय व्यक्तीने अरेरावी केल्याचा आरोप केला जातो आहे. मराठी लोगो की औकात क्या है, तुम मराठी लोक भंगार हो अशी मुजोरी केल्याचा आरोप करण्यात आला आहे आणि त्यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी परप्रांतीयाला चोप दिला आहे. नाशिक रोडच्या जय भवानी रोड परिसरात एका मुजोर परप्रांतीयाने ना स्थानिक रहिवासी लासूर नावाच्या मराठी कुटुंबाला दादागिरी करून शिवीगाळ करत मारहाण केली. हा परप्रांतीय चारचाकी शिकताना लासुरे कुटुंबाच्या प्लेझर गाडीवर धडकला. गाडीचे नुकसान केले. लासुरे कुटुंबाने जाब विचारल्यानंतर कुटुंबाला शिवीगाळ केली. तुम मराठी लोक तुम्हारे औकात में रहो, तुम्हारी गाडी भंगार है, तुम्हारा घर भी भंगार है असं प्र परप्रांतीय बोलू लागला. त्यानंतर जय भवानी रोड येथील स्थानिक मनसेच्या पदाधिकाऱ्यांना हे समजल्यावर या परप्रांतीयाला त्यांनी समज दिली. परंतु या मुजोर परप्रांतीयाने उर्मटपणे उत्तर दिलं की मला मराठी येत नाही, मी हिंदीत बोलणार नाही, तुम्ही माझ्याशी हिंदीत बोला. हे ऐकून मनसैनिकांनी परप्रांतीयाला चोप दिला आणि मराठी कुटुंबाची माफी मागण्यास सांगितलं. या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झाला नसला तरीही गाडीला धडक दिल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याची माहिती समोर येते आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.